नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला या वस्तू अर्पण करा, घरात होईल सौभाग्य आणि समृद्धीचा वर्षाव. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून दान केल्याने व्यक्तीला पुण्यफळ मिळते. वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. हा महिना भगवान नारायणाच्या दान आणि उपासनेसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. अशा परिस्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून, दान करून आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व त्रास आणि समस्यांपासून मुक्तता मिळते. यावर्षी वैशाख पौर्णिमा बारा मे रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी धनाच्या देवीची पूजा केल्याने घरात सुख, सौभाग्य आणि समृद्धी राहते. म्हणून अशा परिस्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला या गोष्टी नक्कीच अर्पण करा. या वस्तू अर्पण केल्याने कुटुंबावर लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची आणि अन्नाची कमतरता भासत नाही. तर पहिली गोष्ट आहे बत्ताशा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला बत्ताशा जरूर अर्पण करा. दुसरी गोष्ट आहे खीर. देवी लक्ष्मीला खीर खूप आवडते, म्हणून वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवीला मखाना किंवा तांदळाची खीर नक्कीच अर्पण करा. तिसरी गोष्ट आहे मिठाई. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा दुधापासून बनवलेली बर्फी अर्पण करा. चौथी गोष्ट आहे वै नारळ. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला नारळ अर्पण करा. यामुळे घरात समृद्धी आणि संपत्ती राहते. पा पुढची गोष्ट आहे कमळाचे फूल. आई लक्ष्मीला कमळाचे फूल खूप आवडते, म्हणून वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अवश्य अर्पण करा. तर वैशाख पौर्णिमेचे एवढे महत्त्व का आहे ते जाणून घेऊया. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने आणि दान केल्याने पुण्य मिळते. वैशाख अमावस्येच्या दिवशी आपले कपडे, पैसे, अन्नधान्य आणि फळे दान केल्याने व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होते. याशिवाय या दिवशी भांडी, धान्य आणि पांढरे कपडे दान करणे देखील फायदेशीर मानले जाते. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. मान्यतेनुसार भगवान गौतम बुद्धांचा जन्म या दिवशी झाला होता. तर अशा पद्धतीने आपण अजून माहिती जाणून घेऊया. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावावा. धार्मिक श्रद्धेनुसार स्वयंपाकघरात दिवा लावल्यास देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते असे मानले जाते. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अनेक धार्मिक कार्य देखील करू शकतात.
तुम्हाला जी काही धार्मिक कार्य करायची असतील तुम्ही ती करू शकतात. याशिवाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुभ्र वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूंची षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करून ओम सत्यविनायकाय नमः या मंत्राचा जप केल्याने विशेष लाभ होतो आणि दरिद्रता दूर होते. या दिवशी छत्री, पाण्याने भरलेली घागर किंवा काही पैसे एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावे. असं केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. तर अशा प्र प्रकारे वैशाख पौर्णिमेचे महत्त्व आहे. वैशाख पौर्णिमेला तुम्हाला जी काही शक्य होईल ती सेवा करायची आहे. श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि जमल्यास घरात स घरातल्या घरात सत्यनारायण देखील करायचं आहे. तुम्हाला जी काही सेवा करता येईल ती सेवा करायची आहे आणि जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे दान करायचे आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.